एक. गोष्टींचे घर वीस खांडेकर. हा लहान मुलांसाठी गोष्टींचा संग्रह आहे. या गोष्टींमध्ये प्रामुख्याने बालमनाची निरीक्षण क्षमता, नैतिकता आणि साधेपणा दाखविला आहे. प्रत्येक गोष्टीत एक शिकवण आहे, जसे की प्रामाणिकपणा, धैर्य, मैत्री आणि कष्टाचे महत्त्व. मुलांच्या नैतिक व बौद्धिक विकासाला उत्तेजन देणाऱ्या या गोष्टी त्यांच्या दैनंदिन जीवनातील अनुभवांशी जोडलेल्या आहेत. दोन. पाऊस आला मोठा मंगला गोडबोले. या पुस्तकात पावसाची येण्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांची कथा आहे. पाऊस कसा निसर्गाला आणि जीवनाला परत जिवंत करतो हे दाखवले आहे. कथा पावसाच्या आगमनानंतर शेतातल्या वावर, प्राण्यांचे आनंद आणि मुलांचे खेळ यावर केंद्रित आहे. ही कथा मुलांना निसर्गाच्या महत्त्वाची जाणीव करून देते.
तीन. स्वामी रणजित देसाई. स्वामी ही एक बालकथा आहे, जिथे नायकाच्या बालपणातील अनुभव दाखवले आहे. स्वामीची शाळा, घर, मित्र आणि त्याचे कुटुंब हे सर्व गोष्टी कथेत दिसतात. स्वामीच्या बालकाळातील प्रश्न, त्याच्या भावभावना आणि त्याचे छोटे छोटे अनुभव यावर पुस्तक आधारित आहे. मुलांच्या मानसिकतेचे नेमके चित्रण करणारी कथा आहे.
चार. चंपक. चंपक हे एक लोकप्रिय मासिक आहे जे रंगीबेरंगी चित्रांच्या सहाय्याने गोष्टी सांगते. मुलांसाठी हे मासिक विविध प्राणी, पक्षी आणि मुलांच्या साहसी गोष्टींसह मनोरंजन देत असते. या मासिकात शिक्षणात्मक तसेच मनोरंजक गोष्टींचा समावेश आहे, जसे की साहस, कुतूहल आणि इतरांशी मैत्री कशी करावी याविषयी शिकवले जाते.
पाच बालभारती पाचवीचे पाठ्यपुस्तक. बालभारती हे पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषेचे मुख्य पाठ्यपुस्तक आहे. यात सोप्या शब्दांत लेख, गोष्टी आणि कवितांचे संकलन आहे. याच्या माध्यमातून मुलांना भाषा शिकवली जाते, तसेच नैतिक मूल्ये आणि जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी शिकवल्या जातात. हे पुस्तक मुलांना वाचनाची गोडी लावते आणि भाषिक कौशल्ये वाढवते.
सहा पंचतंत्र. पंचतंत्र हे नैतिक कथा सांगणारे एक प्रसिद्ध पुस्तक आहे. प्राणी पक्षी यांच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीच्या शेवटी एक नैतिक शिकवण दिली जाते, जसे की प्रामाणिकपणा, चातुर्य, धैर्य. या कथातून जीवनातील महत्त्वाचे तत्व समजावून दिले जाते. सोप्या गोष्टी आणि आकर्षक भाषा यामुळे मुलांसाठी हे पुस्तक खूप आवडते.
सात अकबर बिरबल. अकबर बिरबलाच्या गोष्टी बुद्धिमत्तेच्या आणि चातुर्याच्या कथा आहेत. या कथांमध्ये राजा अकबर आणि त्याच्या विश्वासू मंत्री बिरबल यांच्यातील संवाद दाखवले आहेत. बिरबलाच्या तल्लख विचारशक्तीने तो विविध समस्या सोडवतो आणि अकबराला संतुष्ट करतो. या गोष्टी मुलांना हसवतात आणि एकाच वेळी बोधही देतात. आठ इसापनीती. इसापनीती हे प्राण्यांच्या गोष्टींमधून नैतिकतेचे धडे देणारे पुस्तक आहे. प्रत्येक गोष्टीतून एक जीवनमूल्य शिकवले जाते, जसे की प्रामाणिकपणा, चातुर्य, धैर्य. इ प्राण्यांच्या माध्यमातून मुलांना सोपी व स्पष्ट शिकवण देणाऱ्या या कथांना एक सुंदर पौराणिक परंपरा आहे. मुलांच्या नैतिक विकासासाठी उपयुक्त असणाऱ्या या कथा शिक्षणात्मक आहेत. नऊ श्यामची आई साने गुरुजी. हे पुस्तक एका मुलाच्या आणि त्याच्या आईच्या भावनिक नात्यावर आधारित आहे. श्यामच्या आईने त्याच्यावर केलेले संस्कार, तिच्या शिकवण्या आणि तिच्या निःस्वार्थ प्रेमाचे वर्णन या कथेत आहे. मुलांना आईचे महत्त्व आणि आदर्श आई कशी असावी हे शिकवणारे हे पुस्तक आहे. आईच्या प्रेमाचे आणि त्यागाचे सुंदर चित्रण यामध्ये आहे.
दहा मुलांसाठी वैज्ञानिक प्रयोग. हे पुस्तक मुलांसाठी सोप्या वैज्ञानिक प्रयोगांची माहिती देते. मुलांना सहजपणे करता येतील असे प्रयोग यात समाविष्ट आहेत, ज्यामुळे ते विज्ञानाच्या मूलभूत संकल्पना शिकू शकतात. प्रत्येक प्रयोगाच्या मागील वैज्ञानिक तत्व सोप्या भाषेत समजावून दिले जाते. मुलांच्या कुतूहलाचा विकास करणारे आणि विज्ञानाबद्दलची गोडी वाढवणारे हे पुस्तक आहे.